नमस्कार मित्रांनो, गावातली आठवण या चॅनलमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. गावाकडची एक गोष्ट, प्रेमाविरुद्ध मैत्री. गावाकडले दोन मुले आणि एक मैत्रीण. पात्रांचे नाव राजा, विठ्ठल, कावेरी. राजा थोडासा माजखोर आणि खोडकर होता आणि विठ्ठल शांत आणि समजूतदार आणि कावेरी गावातील नवीन आलेली गोड समज. एका दिवशी राजा आणि विठ्ठल सायकलवरून सायकलीवरून जात आहेस आहेत. समोरून कावेरी येते. दोघेही थांबतात. राजा खसकन सायकल थांबवतो आणि विठ्ठल बघत बघत बघ ती आली कावेरी. विठ्ठल हसत, हो पण एवढं आपटून नको बघूस. राजा, तिचं हसणं पाहिलंस का? आपल्याकडेच पाहत होती. अरे हो, पण ती सगळ्यांनाच हसते म्हणजे प्रेम नाही, माणुसकी. राजा, अरे पण काहीतरी वेगळं वाटतंय रे. कावेरी नजर टाकते आणि हसते आणि पुढे जाते. दोघेही तिच्या हसण्यामागे. वडाच्या झाडाखाली. दुसऱ्या दिवशी. पाऊस. राजा आणि विठ्ठल एका छत्रीत पावसाच्या सरी पडतायत. राजा, विठ्ठल, एक सांगू का? राजा विठ्ठलला म्हणतो, एक सांगू का? विठ्ठल, हां सांग ना. राजा, माझ्या मनात कावेरीसाठी काहीतरी हलतंय. राजा राजा माझ्या मनात कावेरीसाठी काहीतरी हलतंय. विठ्ठल थोडा वेळ शांत, माझ्याही मनात. राजा, मग? विठ्ठल, आपल्यात एक सांगू तिला पण आपल्यातलं एक तिला सांगू तिला पण कोण सांगेल? राजा, ज्याच ज्याचं मन जोरावर असेल तोच पुढे जाईल, दुसरा मागे हटेल. विठ्ठल, पण मैत्री हरवली तर? राजा, म्हणूनच म्हणतो, तिनं जिचा हात धरला तो पुढे, दुसऱ्यानं माघार घ्यायची. पक्कं? विठ्ठल, पक्कं. दोघं दोघं हात मिळवतात एकदम गंभीरपणे. काही दिवसांनी गावाची जत्रा. संध्याकाळ. लाखो दिव्या दिव्यात गाव रंगलेले. गाणं, ढोल, फुगड्या. कावेरी दोघांनाही बोलावते. तिघं तिघं चालत असतात. कावेरी, तुम्ही दोघं नेहमी एकत्र असता, छान वाटतंय. राजा, आमचं नातं वेगळं आहे. विठ्ठल, बालपणापासून सोबत आहोत. कावेरी थांबते, थोडं गंभीर होऊन, माझ्याकडे बघून, तुम्ही दोघे काहीतरी बदललेत. माझ्यामुळे तुमच्यातलं काही तुटायला नको. राजा विठ्ठल गोंधळले, कसं तुटायचं? राजा विठ्ठल गोंधळले, कसं तुटायचं? कावेरी, मी दोघांनाही आवडते हे कळतंय मला, पण माझं मन काही ठिकाणी लागलेलं नाही. राजा, म्हणजे? कावेरी, माझं लग्न पुण्याला ठरलंय. थोडा थोडा वेळ पॉज. दोघंही काही बोलत नाहीत. कावेरी, पण एक सांगू का? तुमच्यासारखी.